मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. रानमळा कातरखटाव येथे अंगणवाडी शाळेच्या इमारतीचं नूतनीकरण विकास कामांचा नारळ सोनियाताई गोरे आणि मान्यवरांच्या हस्ते फोडण्यात आला. तसेच ग्रामस्थांच्या वतीनं कातरखटाव ग्रामपंचायत सरपंच निर्मला विजय बागल यांना आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी प्राध्यापक सदाशिव बागल सर म्हणाले, या वस्तीकडे येणाऱ्या रस्त्यावर डबरी मुजवण्याचं काम सरपंचांनी केलं असलं तरी राहिलेल्या रानमळा रस्ता आणि पुलाचं कामांसाठी निधी लवकर मंजूर करावा. रानमळामध्ये राजकारणाचा विचार न करता ज्येष्ठ नागरिक, तरुण पिढींना जास्तीत जास्त विकास कामाला प्राधान्य द्यावे, असे विचार सदाशिव बागल सर यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या वेळी सोनिया गोरे म्हणाल्या, तुमच्या विचारानं, संस्कारानं, मार्गानं पुढे जाण्यासाठी कोणाचा तरी आशीर्वाद लागतो. तो आशीर्वाद म्हणजे जयकुमार गोरे भाऊ यांचा आहे. तालुक्यात काम करण्यासाठी कोणी किंगमेकर नसतो. तळमळीनं काम करतो त्याला यश असतं, त्याला सगळ्या सहकार्याचे आशीर्वाद पाठीशी असावे लागतात, असे उद्गार सोनिया गोरे यांनी ग्रामस्थांपुढे मांडले. या कार्यक्रमाला खटाव तालुका माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, युवा नेते विशाल बागल, सदाशिव बागल सर, नानासाहेब शिंदे, चंद्रकांत माळी, अजित सिंहासने, नितीन शिंगाडे, विजय बागल, रानमळा समस्त ग्रामस्थ, मित्रमंडळ, महिला वर्ग उपस्थित होते.
ते कार्य करत आहेत पहा. अगदी उच्च पदावरती आमच्या या मळ्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये तरुण आता काम करत असताना, कर्तव्य बजावत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मग त्यामध्ये मिलिटरीमध्ये आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, व्यावसायिक आहेत, सुवर्णकार आहेत, रंगवाले आहेत, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत. सर्व क्षेत्रामध्ये आजकाल आमच्या मळ्यातील तरुण त्या ठिकाणी काम करत आहे पहा, चांगल्या प्रकारे कर्तव्य करत आहेत आणि त्यामध्ये या शाळेचा फार मोलाचा वाटा आहे. आणि अशा प्रकारे मोठमोठ्या पदावरती जाऊन, आपल्या मळ्यापासून दूर जाऊन सुद्धा, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन सुद्धा ही तरुण मंडळी यांनी आपली नाळ या मळ्याशी जोडलेली आहे, या शाळेशी जोडलेली आहे, या मळ्याच्या सामाजिक हितासाठी जोडलेले आहे. त्यासाठी त्यांचं खरंच कौतुक आहे पहा. एवढंच घालायचं की हा थोडासा रा-, राहिलेला रस्ता आपण तो या शाळेपर्यंत तरी डांबरी करावा, कारण मुलांना फार या ठिकाणी पावसाळ्यात अडचण होत आहे. ते डबरी वगैरे मुजवण्याचं काम थोडंसं सरपंचांनी केलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद. तरी हा रस्ता भाऊनी बी शब्द आम्हाला दिलेला आहे की बाबा एवढा आम्ही ही करतो, तरी तो लवकरात लवकर विशाल बागल लक्षात घेतीलच, तो लवकरात लवकर करावा. त्याचप्रमाणे धनंजय चव्हाणांनी सुद्धा आपल्याला डांबरी रस्ता दिलेलाच आहे, तो आपणाला माहीतच आहे. तर अशा प्रकारे सर्व बाबतीत आपल्या मळ्याच्या पाठीमागं तरुण मंडळ आहे, इथले ज्येष्ठ नागरिक आहेत, त्याचबरोबर ही शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी प्रतिनिधी सुद्धा आहेत.
या ठिकाणी सर्व ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा एक विनंती आहे की या सर्वांचा आपण सभा हातभार लावून घेतला पाहिजे आणि आपल्या मळ्यामध्ये जेवढे जेवढे राजकारणाचा बाकीचा विचार न करता जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची कामं, चांगल्या प्रकारच्या सुखसोयी या मळ्यामध्ये होतील याचा सर्वांनी विचार करायचा आहे. परत एकदा या तरुण मंडळीला धन्यवाद देतो. अशाच प्रकारे आपल्या मातृभूमीसाठी तुम्ही नेहमी झटत राहा, रा मातृभूमीच्या विकासासाठी तुम्ही कार्य करत राहा आणि या मळ्याची, आपल्या मातृभूमीची उन्नती करत राहा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेजवरचे सगळे मान्यवर, खास करून तरुण वर्ग, या सगळ्यांचं कौतुक करत असताना एवढ्या सकाळी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहात, हा छोटा कार्यक्रम नाहीच आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की आमच्या दृष्टीनं छोटा मोठा असतच नाही. प्रत्येक माणसाचा तालुक्यातल्या आदर करणं हा आमच्यासाठी अगदी डोक्यावर घेण्यासारखा आहे, कारण तुमच्या सहकार्यानं इथं आम्ही पोचलेलो आहोत. या रानमळ्यामध्ये पहिल्यांदा पाहिलं की कोणीतरी भाषण करायला उत्स्फूर्तपणे उठते. आपल्या काही मागण्या असतील, आपल्या काही विचार असतील, ते मांडत असताना किती ताट मानेनं आपण मांडतो याला जास्त महत्त्व आहे. त्याच्या मागं तुमच्या आईवडिलांचे संस्कार आहेत, या गावातल्या सगळ्या तुमच्या सहकाऱ्यांचे संस्कार आहेत, विचार आहेत आणि एक प्रगतीच्या मार्गाने जाण्यासाठी असलेले हे सगळे मार्ग खुले करण्याचे जे ध्येय डोळ्यासमोर आपण ठेवतो त्या मार्गाने जात असताना कुणाचा तरी आशीर्वाद पाठीशी असावा लागतो. तो आशीर्वाद फक्त जयकुमार गोरेभाऊंचा आहे. त्याच्यासाठी तुमचं कौतुक सगळ्यांचं. शाळेसाठी तुम्ही मदत करताय, खूप चांगली गोष्ट आहे. खूप बारीक सारीक गोष्टी आहेत की एक आपला आपण समाजाशी बांधलेलो आहोत. आपण नुसतं मिळवतोय, कमवतोय, खातोय असं नसतं. आपला आजूबाजूचा परिसर सुद्धा आपल्यामुळं आपल्या मुळं तो चांगला झाला पाहिजे याच्यासाठी जो प्रयत्न करतात ते त्या प्रयत्नातूनच आपलं गाव कायम सुधारत असते. आणि त्यासाठी तुमचं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. आणि हे शिक्षण तुम्ही एवढ्या छोट्याशा शाळेतनं घेतलंय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. माझं खरं तर सांगणं आहे, ज्या लोक ज्या माणसं इंग्लिश शाळेमध्ये लांब लांब नेऊन घालतात ना कुठं कुठं, त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्या शाळेतले जे शिक्षक आहेत ते ज्या पद्धतीनं आपुलकीनं आपल्या मुलांना शिकवतात ना, त्या मुलांना जे तयार करतात ना ती खरी मुलं तयार होतात. आणि ते गरजेचं आहे. आज मराठी शाळेतनं सुद्धा शिकलेली मुलं खूप मोठ्या मोठ्या पदावर जाऊन बसलेत. आज भाऊ आहे, आम्ही आहे, सगळे आम्ही मराठी शाळेतनं शिकलेलो आहे. आम्ही आज इथंपर्यंत पोहोचलोय. असं काही नाही आहे की इंग्लिश शाळेतच शिकलं तर मोठं होतं, असं काही नाही आहे. पण ते सगळं केलं पाहिजे आणि त्यासाठी शाळा चांगली असणं गरजेचं आहे. आणि ती आज तुमच्या तरुण मुलांच्या मार्गदर्शनाखाली ती आता मोठी होईल असा माझा नक्की अंदाज आहे, अपेक्षा आहे. चला साधलं आणि तुम्ही खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. विषय राहिला आता या रस्त्याचा. मगाशी गाडीमध्येच विशालनी मला सांगितलेलं होतं की धनुशेटनं पण सांगितलेलं होतं की हा रस्ता आपल्याला करायचा आहे. हा करायचाच आहे आणि केलाच पाहिजे, कारण हा खूप महत्त्वाचा असा लोकांना येण्याचा जाण्याचा रस्ता आहे आणि तो केला पाहिजे. इतके दिवस का केला नाही मला माहिती नाही, पण आता इथून पुढच्या काळात करण्याचं आश्वासन मी तुम्हाला देते. परत एकदा तुमच्या सगळ्यांचं कौतुक एवढ्यासाठी की इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही इथं जमलात, खूप चांगले संस्कार मुलांच्यावर केलेत, त्यासाठी तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचे मी खूप मोठे आभार मानते. आणि परत एकदा मला इथं बोलवल्याबद्दल आणि सगळ्यांचे मी आभार मानते. परत परत बोलवा, यायची माझी तयारी आहे. आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.